काहीतरी करता यावं या उद्देशाने हे हॉस्पिटल सुरू केलं आहे. आयुर्वेदसुद्धा चिकित्सेच्या दृष्टिकोनातून कमी नाही हा संदेश जगामध्ये पोहोचावा आणि सोयीसुविधा म्हणजे आज आपण जर एखाद्या मॉडर्न हॉस्पिटल्समध्ये गेलो तर आपल्याला ज्या सोयीसुविधा मिळतात, उदाहरणार्थ इन्शुरन्स असेल, त्याचबरोबर मेडिक्लेम असेल, त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम असेल, ex serviceman contributory health scheme असेल किंवा हे वेगवेगळ्या क्षेत्रातली जी सगळी लोकं आहेत ज्यांना ह्या सोयीसुविधा मिळतात, ह्या सगळ्या सुविधा आपल्या रुग्णांना ज्यांना आयुर्वेदाची उपचार घेण्याची इच्छा आहे त्यांना सुद्धा मिळाव्यात ह्या दृष्टिकोनातून हे हॉस्पिटल उभं राहिलं. 5000 स्क्वेअर फीटपेक्षा जास्त जागेमध्ये हे हॉस्पिटल्स आत्ता उभं आहे. 15 बेड याच्यामध्ये आहेत. याचबरोबर वेगवेगळ्या आजारांवर, मग सांध्यांचे आजार असतील, मणक्यांचे असतील, पोटाचे असतील, मूळव्याध असेल, डायबिटीससारख्या आजारावर सुद्धा उत्तम शुगर कमी करणं हे सुद्धा आयुर्वेदाच्या माध्यमातून शक्य आहे. पचनाचे काही आजार असतील, स्त्रियांचे वंध्यत्व, तुम्ही बघितलं असेल की तुम्ही आल्या आल्या एक इथं फोटो बघितला असेल ज्याच्यामध्ये अनेक दाम्पत्यांना बाळाचं जे सुख आहे किंवा मुलाचं जे सुख आहे ते देण्याचं कार्य वैद्य सारिका लोंढे यांच्या माध्यमातून होतं.
खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. आपण बघतो की आजकाल वंध्यत्वाचं वाढतं प्रमाण आहे किंवा स्त्रियांचे जे वेगवेगळे आजार आहेत की ज्यामध्ये PCOD आहे, ट्यूब ब्लॉक असणं आहे, लो MH आहे, की या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना बाळ होण्यास कुठेतरी अडथळा निर्माण होत आहे. आणि असे पेशंट जे आहेत ते बरेचदा आधुनिक उपचार घेऊन आपल्याकडे येत असतात, पण तरीही त्यांना ते पाहिजे तेवढे रिझल्ट तिथं मिळत नाहीत. आणि त्या उपचार घेत असताना त्यांचा पैसा प्लस त्यांचं जे मानसिक खच्चीकरण होत असतं ते ते होऊ नये यासाठी निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल काम करतं. निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये पेशंट आल्यानंतर त्याचा आपण प्रॉपर पद्धतीने स्क्रुटिनाइज करतो, त्याला प्रॉपर त्याचे हेतू काय आहेत, म्हणजे हा आजार कशामुळे झाला आहे, त्याचा आजाराचं त्याला पूर्ण एक्सप्लेनेशन दिलं जातं की हे आजाराची संप्राप्ती कशी घडली आणि त्याच्यावरची जे उपचार आहेत ते त्याला योग्य रीतीने सांगितले जातात. ज्यामध्ये त्याचे लाईफस्टाईल मॅनेजमेंट हा सर्वात मोठा पार्ट असतो, ज्यामध्ये आपण आहार आणि व्यायामाद्वारे त्यांना हे मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर गरज पडली तर औषधं आणि पंचकर्म ह्या दोन गोष्टी आपण त्यांना देतो. आणि त्याच्यामधून जे 7, 8, 9 वर्षाची प्रेग्नन्सीसाठी जे लढत आहेत अशा रुग्णांना आपण एक 8 ते 9 महिन्यातच खूप सुंदररित्या रिझल्ट आयुर्वेदाने देऊ शकतो. तसेच आपण एक निर्विकार बाळ ही कन्सेप्ट काढली आहे की जेणेकरून सामान्य जनमानसांमध्ये बरेचदा असं होतं की आयुर्वेद एवढं प्रभावी काम करतं हे जनसामान्यांना माहीत नाही, हे माहीत व्हावं यासाठी आपण निर्विकार बाळ ही कन्सेप्ट काढलेली आहे की ज्यामध्ये आपण पेशंट आपल्याकडे कोणत्या कारणासाठी आला होता, त्याला आपण काय उपचार केले आणि त्याला किती महिन्यात रिझल्ट मिळाले हे आपण ते निर्विकार बाळ थ्रू लोकांना सांगत असतो की जेणेकरून त्यांना त्यांचा आजार त्यामध्ये दिसतो. की यामध्ये तुम्ही जर इथे बघितलं की जे पोस्टर लावलेलं आहे त्यामध्ये ट्युबल ब्लॉक आहे, लो MH आहे, PCOD आहे, तसेच थिन एंडोमेट्रियम आहे.
या सगळ्या आजारांवरती आपल्याकडे प्रभावी उपचार होतात आणि ते आपण पंचकर्मा थ्रू किंवा औषधा थ्रू हे सगळे पंचकर्म उपचार निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये करत असतो.